Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीतील बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा, गॅस कटरच्या साह्याने एटीएम फोडल्याची माहिती. पंधरा ते सोळा लाखांची रोकड लंपास केल्याचा अंदाज. सांगलीच्या बुधगाव येथील बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा टाकण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. यावेळी चोरट्याकडून पंधरा ते सोळा लाखाची रोकड लंपास करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर हा दरोडा टाकण्यात आला असून गॅस कटरच्या साह्याने एटीएम मशीन फोडण्यात आली. त्यानंतर मशीनमध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली. चार दिवसापूर्वी एटीएम मशीनमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेकडून वीस लाखाची भरणा करण्यात आली होती. त्यामुळे सुमारे पंधरा ते सोळा लाखाची रोकड एटीएममध्ये असल्याची शक्यता पोलिसांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करत तपास यंत्रणा वेगवान केल्या आहेत.